Indian owl festival आहे, चार पाच सहा सहावी फेस्टिवल आहे.
हो, हो. नक्की, नक्की.
राजकुमार पवार, राहुल लोणकर, सुरुची यांचं खूप मोठा त्याच्यामध्ये सहभाग आहे. तेच खरं अर्थाने करतात. आयडियाज आपण काढतो. अमेरिकेमध्ये पहिल्यांदा चालू झाली, नेपाळमध्ये आऊल फेस्टिवल झाली, त्यांनी आमचा सत्कार केला होता आऊलच्या कन्झर्वेशनच्या दृष्टीने.
सुरू झालं.
तर ह्या आऊल फेस्टिवलमध्ये आम्ही काही लोकांचा सत्कार पण करणार आहोत की आता ह्या आऊल फेस्टिवलमध्ये आम्हाला टाटा मोटर्स कमर्शियल व्हेकल्सकडनं सपोर्ट मिळालेला आहे आणि काही पी डी सी सी बँकेकडनं मिळालेले आहेत.
अरे वाह! बरं, बरं. हं. अच्छा, अच्छा.
आमचे काही मित्र आहेत, त्यांनी सपोर्ट केलेला आहे. तर आज आपण ह्या आऊल फेस्टिवलमध्ये कमीत कमी दोन किंवा तीन लोकांचा सत्कार करणार आहोत की ज्यांनी प्रचंड काम कन्झर्वेशनमध्ये केलं गेलेलं आहे.
हं, हं, हं. अरे वाह!
त्याचबरोबर आमच्याकडे येणाऱ्या सगळ्या शाळांना आम्ही ट्रॉफीज देतो आणि त्याच्याबद्दल जास्त माहिती पुढे सांगितली जाईल.
हं, हं.
तर हा असा आपला एक प्रयत्न आहे की समाजाची जी आपली बांधिलकी आहे, निसर्गाबद्दलची बांधिलकी आहे, त्याच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे.
नक्की, नक्की.
हे आपल्याला आपल्या आईवडिलांनी सांगितलेलं असतं, ते कृतीमध्ये आणता आणता आयुष्य निघून जातं, पण शेवटी काहीतरी त्याच्यातनं प्रतिसाद येतो, आनंद वाटतो की काहीतरी गोष्टी पॉझिटिव्ह घडत आहेत.
नक्की, नक्की. निघून जातं, बरोबर.
आणि मी वैयक्तिकरित्या फार ऑप्टिमिस्टिक माणूस आहे. म्हणजे I always feel की something better is going to happen.